मुखेड नगरपालिका निवडणूक नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या डॉ. दिपाली श्रावण रॅपनवाड यांचे नाव घोषित. मुखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या जनसंपर्क कार्यालयात माजी आमदार तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी होऊ घातलेल्या मुखेड नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं उच्चशिक्षित डॉक्टर सौ दिपाली श्रावण रॅपनवाड यांची घोषणा केली. मुखेड शहरातील नागरिक हे सेक्युलर ओबीसी विचारसरणीचे असून घोषित केलेला उमेदवार हा सर्वसामान्य जनमानसात राहून काम करणारा कार्यकर्ता आहे. येणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर दिपाली श्रावण रॅपनवाड यांच्यासह शहरातील सर्व प्रभागातील काँग्रेस महाविकास आघाडी व मित्रपक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्याचे आवाहन माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नाडीकर, शिवसेना उबाठा शहर प्रमुख शंकर चिंतमवार, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष बबलूभाई मुल्ला, काँग्रेस मागासवर्गीय सेलचे शहराध्यक्ष बालाजी साबणेसह तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर दिपाली श्रावण रॅपनवाड यांचे अभिनंदन केले. या पत्रकार परिषदेत मुखेड बजरंग नगर येथील उच्चशिक्षित विचारवंत युवक मारुती लिंगुराम पवार यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी त्यांना प्रवेश देऊन स्वागत केले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
नेते, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आपल्याला संबोधित करतो.
आज आपण काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये उपस्थित झाला त्याबद्दल स्वागत. सर्व पत्रकारांना आज बोलण्याचा उद्देश अशाबद्दल आहे की आज जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये घोषणा करण्यासाठी आमच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि त्याचबरोबर आमच्या या शहरामध्ये, मुखेड शहरामध्ये आम्ही सर्व आघाडीचे, काँग्रेस कमिटी असेल, त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचा गट असेल, त्याचबरोबर शरद पवार गटाचं राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर वंचित आघाडी असेल, आम्ही सर्व मिळून आणि त्याचबरोबर हे सर्व आम्ही सर्व एकत्र येऊन जातीवादी पक्षाला बाजूला सारण्यासाठी किंवा बाजूला ठेवण्यासाठी आम्ही एकत्र आलो. आणि निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मुखेड शहरवासियांना माझं आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज गेल्या 25-30 वर्षामध्ये ज्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे, त्या सत्तेचा उपयोग त्यांच्या स्वतःसाठी झाला, पण सामान्य माणसासाठी काही झाला नाही.
आणि कुठलाही विकास मुखेडचा झाला आहे असं फार काही असं वाटत नाही आणि त्यामुळं आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही लढा देण्याचं ठरवलं आहे. आणि त्यामुळं मी आज जिल्हाध्यक्ष या नात्यानं नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून डॉक्टर दीपाली श्रावण रॅपनवाड यांची आज घोषणा करतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, आज जे काही राज्यामध्ये वातावरण चालू आहे, OBC versus काही असं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न भाजपच्या लोकांनी केलं, पण आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही असं कुठलाही विचार कोणत्या मनामध्ये न आणता आज ओपनच्या जागीसुद्धा आम्ही OBC महिलांना एक चांगली संधी देण्याचं काम, आणि ते डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर ते काहीतरी. आज मी पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड यांची घोषणा केली. काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला अधिकार आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आला होता. आणि त्याचबरोबर कालच आमची सर्व आघाडीची बैठक झाली जिल्हा पातळीवर. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट आणि आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं मीटिंग झाली, बैठक झाली आणि वंचित आघाडीचे सुद्धा आमचे नरंगले हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी मी मुखेड शहरच्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर आपलं दीपाली श्रावण रॅपनवाड यांच्या संदर्भामध्ये मी चर्चा केली आणि तिथं मी त्या ठिकाणी सांगितलं आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आम्हाला आपण सर्वांनी संधी द्यावं ही तिथं मागणी मी केली, ते सर्वांनी मान्य केलं आणि आज ती मी घोषणा केली.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.